नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. कविता आणि कथा या दोन्हींमध्ये ओठंगून असलेला साहित्य प्रकार म्हणजे ललित गद्य. कवितेमधली तरलता आणि कथेमधली आशय समृद्धी या दोन्हींचा समसमा संयोग यामध्ये झालेला असतो. उत्कट वृत्तीने जीवन जगताना निसर्गाचं बारकाईनं केलेलं निरीक्षण असेल किंवा घडलेली एखादी घटना असेल, एखादी आठवण असेल किंवा मनाला स्पर्शून गेलेला एखादा विषय असेल, त्याच्या खोल आत उतरून तळ ढवळून चिंतनात्मक वृत्तीने त्यावर विचार करणे, झालेली आत्मानुभूती नेमकी चिमटीत पकडून ती तरल काव्यात्मक भाषेमध्ये व्यक्त करणे, रसनिष्पत्तीसाठी गरज पडली तर नवीन शब्दांची निर्मिती करणे, आपल्या लेखनाद्वारा आपल्या अनुभवामध्ये वाचकाला खोल बुडी मारायला लावणे, त्यामध्ये अगदी पूर्णपणे गुंतवून टाकणे, वाचून झाल्यानंतरही तो प्रभाव वाचकाच्या मनावर दीर्घकाळ रेंगाळत राहणे. उत्तम ललित गद्याचे हे सारे विशेष. यातील बहुतेक सगळे विशेष आपल्याला संतोष आळंजकर यांच्या रानभुलीचे दिवस या पुस्तकामध्ये पाहायला मिळतात. कुठलीही प्रस्तावना नाही, अभिप्राय नाही, शुभेच्छा नाही, दोन ओळींचं मनोगत सुद्धा नाही, असं हे पुस्तक थेट वाचकाशी संवाद साधू पाहतं. युगानुयुगे उन्हाचा पदर डोक्यावर घेऊन मातीत पाय रोवून उभ्या असलेल्या रानबाभळींना ही या पुस्तकाची अर्पण पत्रिका. या अर्पण पत्रिकेपासूनच हे लेखन वाचकाच्या काळजात उतरायला सुरुवात होते. काहीतरी छान वाचायला मिळणार आहे हे लक्षात येऊन वाचक अगदी सरसावून बसतो, नेमकेपणाने त्यामध्ये लक्ष घालत वाचायला घेतो आणि आपली अटकळ बरोबर असल्याच्या सुखद अनुभूतीने वाचून झाल्यानंतर स्वतःची पाठ थोपटून घेत सुखावतो. यातल्या प्रकरणांची नावं, त्यातलं लेखन वाचताना अनेकदा आपल्या मोजक्याच पुस्तकांनी साहित्य विश्वावरती अमिट ठसा उमटवणारे जे लेखक आहेत, ज्येष्ठ लेखक श्रीनिवास कुलकर्णी यांची आठवण येत राहते. आजकाल शिक्षण, नोकरी व्यवसायाच्या संधी यामुळे माणसं शहराकडे वळत असतात, पण तरी आपल्या आजा पणज्यांच्या जगण्याची मुळं ग्रामजीवनामध्येच रुजलेली होती ही गोष्ट आपण कधीच विसरू शकत नाही. आपल्यापैकी काहींच्या आयुष्याचा काही भाग तरी गावात गेलेला असतो, त्यामुळेही असेल कदाचित, पण असं लेखन आपण वाचतो तेव्हा जणू काही आपल्याही स्मृतींमधल्या स्मरणांचे हिंदोळे हेलकवायला लागतात.
रानभुलीचे दिवस हे पुस्तक वाचताना आपण आपल्या आठवणींच्या त्या त्या कप्प्यात शिरलेलो असतो. कदाचित आज आपल्यापैकी कित्येक जणांना गावच्या जमिनीवर अधिकार उरलेला नसेल, पण आठवणींवर असलेला अधिकार कुणीच हिरावून घेऊ शकत नसतो. संतोष सरांचं हे लेखन वाचताना आपल्याकडं ही श्रीमंती किती आहे याची जाणीव प्रत्येक वाचकाला होत राहते. संपता न संपणाऱ्या दुःखाला ते दुःख शेंदणं असं म्हणतात. उद्याची आशा पाहत आजचे कष्ट उपसणारे लोक पिढ्यान पिढ्या उन्हाचे एक एक हंगाम कसे गुमान वेचत असतात हे आपणही आजूबाजूला पाहत असतोच की. क्वचित कुणी राखुंडीने दात घासल्यानंतरची जिभेवरची माताळ चव सुद्धा अनुभवलेली असते. टपोर चांदण्यांची दुलई ओढून अंगणात झोपण्याचं सुखही उपभोगलेलं असतं. असे स्वानुभवाच्या पिसावर किंवा कल्पनेच्या पंखावर तरंगत आपण केव्हाच लेखकाबरोबर या जादुई दुनियेची सफर करू लागतो. आई, आजी, बहीण, शेती, कणगी, शेतीची अवजारं, गाई, गुरं, बकरी, करडं, माळवद, परड, गंज, पांद, सारवणं, पोचारणं, धुपणं, शाळा, खोल्या, गुरुजी, टिवल्या बावल्या, बोहलं, लग्न, उरूस, यात्रा, काय नाहीये या पुस्तकात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या लेखनाला अस्सलतेचा गंध आहे. कुठंही ओढून ताणून लिहिल्याचं अपवादाला सुद्धा जाणवत नाही. वाचता वाचता डोळ्यांमधून विचारापर्यंत पोहोचून हलकेच आपल्या मनात रेंगाळत राहणाऱ्या लेखनाची काही उदाहरणं पहा बरं. 1. टपोर चांदण्याची दुधाळ दुलई अंगावर ओढून मन ऐकत राहतं गावदेवळातून येणाऱ्या भैरवीचा लांबट आर्त आलाप. तो आवाज देहमनात झिरपत असल्याचा भास होई. पाऊस मातीत झिरपत जातो ना, अगदी तसाच. हळूहळू गाव निद्रेच्या डोहात अलगद विरघळून जाई. 2. आभाळातले नितळ चांदणे डोळ्यात काठोकाठ भरून घेण्याचे ते दिवस. ओंजळीतून पाणी गळून जावं तसे हे बालपणीचे दिवस ओंजळीतून गळून गेलेले. 3. या निघून गेलेल्या दिवसांच्या पायांचे नक्षीदार ठसे अजूनही मनाच्या मातीवर तसेच उमटलेले. मोर उडून जाताना काही मोरपीस ह्या कनवाळू मातीत गळालेले. या धावपळीतून थकून भागून उमेद हरवून बसलो की आपणच उतरत जावं या मोरपंखी नक्षीदार मातीत.
4. दिवस कोणासाठीही थांबत नसले तरी शेवटी ते हिशोब मागतातच. कितीही आटापिटा केला तरी नाही जुळवता येत कुठलाच हिशोब. ओंजळीतून पाणी गळून जावं तसे हे दिवस हातातून गळून गेलेले ते कोणाचेच होत नाहीत. नंतर ते बोलू देत नाहीत एकही शब्द. आपणच मौन होऊन ऐकत राहावी आपल्या आतील पडझड. बाकी काहीच नसतं आपल्या हातात. तर असं हे लेखन. रितेपणाचा शाप असलेल्या आपापल्या ओंजळीतून काय काय वाहून गेलंय आणि काय काय आपल्या अस्तित्वापर्यंत झिरपत गेलंय याचा हिशोब वाचकाच्या मनात जागवणारं हे लेखन प्रत्येकाने एकदा तरी आवर्जून वाचायला हवं.